पारे ग्रामपंचायतच्या गलथान कारभारामुळे रस्त्याला तळ्याचं स्वरूप. यंदा ग्रामपंचायत या रस्त्यावरील तळ्यात मासे सोडण्याची शक्यता. सांगोला तालुक्यातील पारे गावातील ग्रामपंचायतच्या उदासीनतेमुळे अनेक वाडी वस्तींना जोडणाऱ्या रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे. या खड्डेमय रस्त्यावरून वाहन चालवणे जीवघेणे होत आहे. विशेषतः पारे ते आवंढी या रस्त्याच्या अंतर्गत गावठाण ते साळुंखे वस्ती रस्ता अतिशय खराब झाला आहे. त्यामध्ये भर म्हणून परवा पडलेल्या अवकाळी पावसामुळे या रस्त्यावरील खड्ड्यांना तळ्याचं स्वरूप आलं आहे. येणाऱ्या काळात ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी मासे सोडण्यात येतील का, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः आता ही स्थिती असल्यास पावसाळ्यात काय परिस्थिती होणार, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. याबाबत प्रशासन आणि ग्रामपंचायत विभागाने लक्ष द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन पुकारलं जाईल, असा इशारा काही ग्रामस्थांनी दिलाय. पारे गावठाण ते साळुंखे वस्ती, धुमाळ वस्ती, भोसले वस्ती, गायकवाड वस्ती तसेच जत तालुक्यातील आवंढी, लोहगाव, बोरगेवाडी, माने वस्ती येणाऱ्या जाणाऱ्या ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागते. विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे. तरुणांना लाखो रुपये खर्च करून घेतलेली चारचाकी, दुचाकी वाहने घरी किंवा साळुंखे वस्तीवर उभं करावी लागत आहेत. विशेषतः रस्त्याच्या दुतर्फा काटेरी झाडे झुडपे वाढलेत. अनेक वेळा रस्त्यासाठी निधी आला, उद्घाटन झालं, मात्र रस्ता दुरुस्ती कामाला सुरुवात अद्याप झाली नाही. उद्घाटन झाल्यानंतर शेतकरी आणि ग्रामस्थ सुखावून गेले, परंतु नव्याचे नऊ दिवस या उक्तीप्रमाणे रस्त्याची अवस्था जैसे थेच झाली आहे, अशी ही चर्चा ग्रामस्थांमधून पुढे येते. विशेषतः या रस्त्याने आजी माजी ग्रामपंचायतचे पदाधिकारी ये जा करीत असतात. या सर्व पक्षीय नेते मंडळींना हा रस्ता दिसत नाही का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेषतः रस्त्यावर जागोजागी लहान मोठे खड्डे आहेत. या खड्ड्यातून वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागते. एक खड्डा चुकवण्यास गेल्यास दुसरा खड्डा आडवा येतो, त्यामुळे अपघात होण्याची भीती निर्माण झाली आहे. या रस्त्याचं काम पावसाळ्यापूर्वी ग्रामपंचायतने करावं अशी अपेक्षा होती, परंतु पावसाळा सुरू होण्यासाठी काही दिवसच शिल्लक राहिलेत. मात्र या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत कोणतीही हालचाल सुरू नाही. पाहुयात येणाऱ्या काळात खरंच या रस्त्यावरील तळ्यात प्रशासन मासे सोडणार का, की रस्ता दुरुस्त करणार, हे पाहावं लागेल.